ब्रिटीशकालीन कमकुवत पूल वाहतुकीस बंद असल्याने शिक्रापूर वेळ नदीवर नवीन पूल करण्यात यावा, शिक्रापूर सरपंचांची आमदार माऊली कटकेंकडे मागणी. शिक्रापूर येथील वेळ नदीवरील ब्रिटिशकालीन कमकुवत पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याने होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी वेळ नदीवर नवीन पूल करण्यात यावा, अशी मागणी शिक्रापूर गावचे सरपंच रमेश गडदे यांनी शिरूर हवेलीचे नवनिर्वाचित आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिरूर हवेली तालुक्याचे आमदार माऊली आबा कटके यांनी नुकताच आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व त्या तातडीने सोडवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या दृष्टीने दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस या दिवशी जनसंपर्क कार्यालय वाघोली या ठिकाणी जनता दरबार आयोजित केला होता. त्या दरम्यान शिक्रापूर गावचे आदर्श सरपंच श्री रमेश गडदे यांनी आपल्या सर्व सदस्यांसोबत आपल्या गावातील समस्या लेखी स्वरूपात आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांच्याकडे दिल्या. त्यामध्ये प्रामुख्याने शिक्रापूर आणि तळेगाव या रोडला जोडणारा जुना ऐतिहासिक पूल वाहतुकीस बंद केलेला असल्यामुळे वाहतुकीस खूप मोठा अडथळा निर्माण होतोय. म्हणून तळेगाव रोड येथील चव्हाण कॉम्प्लेक्सच्या पाठीमागून नकाशामधील जुना रस्ता तीस फुटी आहे, तो पुढे वेळ नदीवर पूल केला तर तो शिक्रापूर स्मशानभूमीपर्यंत केल्यास बऱ्यापैकी वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी मदत होईल. शिक्रापूर गावामध्ये कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे. शिक्रापूरला कुठल्याही प्रकारची गायरान जागा नाही. त्या संदर्भात वक्फ बोर्ड या ठिकाणी आणि लव्हार्डे पुनर्वसन गावठाण या ठिकाणी आधुनिक कचरा प्लांटसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. तसेच शिक्रापूर येथील स्मशानभूमी बंधारा ते जुना पूल या ठिकाणी लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांसाठी नदीच्या पात्रामध्ये ज्यावेळेस बंधारा पूर्ण भरलेला असेल त्यावेळेस बोटिंगची व्यवस्था करण्यात यावी. तसेच स्मशानभूमी परिसर सुशोभीकरणासाठी सुशोभीकरण करण्यासाठी व नाना नानी पार्क करण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करावे. शिक्रापूरची लोकसंख्या खूप झपाट्याने वाढत असल्या कारणाने जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसण्यासाठी वर्ग खोल्या कमी पडत असून त्यासाठीही आपल्या माध्यमातून प्रयत्न करावेत. तसेच दोन हजार एकवीस साली कोरोना काळामध्ये ऑनलाईन मीटिंगद्वारे नगर परिषदेचा व इलेक्ट्रिक विद्युत धायणीचा प्रस्ताव सादर केला होता, त्यासाठीही पाठपुरावा करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर आपल्या वेळ नदीला तसेच सर्व कॅनॉलला चासकमान धरणाचे पाणी सोडण्याचीही मागणी करण्यात आली आहे. यावेळी आमदार कटकेंनी सरपंच गडदेंना आश्वासन दिले की कुठल्याही परिस्थितीत आपल्या वेळ नदीला व कॅनलला चासकमान धरणाचे पाणी कमी पडू देणार नाही. शिक्रापूर ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने विविध मागण्यांचा प्रस्ताव देण्यासाठी शिक्रापूर गावचे सरपंच रमेश गडदे, त्रिनयन कळमकर, कृष्णा शेठ सासवडे, प्रकाश शेठ वाबळे, मोहिनीताई युवराज मांढरे, उषाताई राऊत, शालिनी राऊत, माजी सदस्य सत्यवान भुजबळ, निलेश जगताप व इतर पदाधिकारी उपस्थित होते. माऊली आबा कटके यांचा शिक्रापूर ग्रामपंचायत यांच्या वतीने यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार माऊली आबा कटके म्हणाले, वाघोली जरी माझी आई असली तरी शिक्रापूर माझी मावशी आहे. आपली कामे नक्कीच मार्गी लावू. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.